yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
माढ्यात राडा आणि सोलापुरात टेन्शन.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीत भाजपचे टेन्शन काही कमी होताना दिसत नाही. माढा मतदारसंघात मोहिते पाटील कार्यकर्ते भाजपच्या विरोधात भूमिका घेऊ लागले आहेत. तर दुसरीकडे आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनराव शिंदे यांनी खासदार रणजित निंबाळकर यांच्यासाठी ताकद पणाला लावण्याचे अभिवचन दिले आहे. त्यामुळे माढा मतदारसंघात सध्या तरी भाजपसमोर राडाच दिसत आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात भाजपला अजूनही उमेदवार सापडला नाही. अमर साबळे, राम सातपुते अशी तीच ती नावे वारंवार चघळली जात आहेत. आता प्रणिती शिंदेंच्या विरोधात भाजपकडून देखील एखादी तरुण महिला उमेदवार मिळेल का याचा देखील शोध सुरू आहे. त्यामुळे भाजपासमोर सध्या तरी माढ्यात राडा आणि सोलापुरात टेन्शन कायम आहे. Solapur रोटरी परिवार समूहातर्फे दोनशे शाळांना तसेच ग्रंथालयांना भेट. प्रणिती शिंदे यांच्यासारखे हुशार नेतृत्व आपल्यालाच लोकसभेत पाठवायचे आहे, सुशीलकुमार शिंदे यांचे वक्तव्य.
प्रणितीसारखी एक विद्वान, एक हुशार अशा एका लोकप्रतिनिधीला दिल्लीमध्ये पाठवायचं.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
दोन हजार एकोणीस मधील निवडणुकीच्या तीन महिन्यात भाजपला निवडणूक रोख्यातून मिळाले तीन हजार पन्नास कोटी. मुंबई आणि कोलकातामधून सर्वाधिक रोखे. विजय शिवतारेंचा पुन्हा रुद्रावतार. माझी लायकी किती, माझा आवाका काय हे यंदा अजित पवारांना दाखवणारच. अबकी बार चारशे पार चा नारा देत भाजपकडून प्रमुख नेत्यांसह पदाधिकाऱ्यांना देण्यात आले बूथवर एक्कावन्न टक्के मतांचे टार्गेट.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मोहिते पाटील यांच्या नाराजी नाट्यानंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं शक्तीप्रदर्शन. आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्मवर बोलावली बैठक.
अखेर वंचित बहुजन आघाडीशिवाय महाविकास आघाडीने जागा वाटपाचा फॉर्म्युला केला निश्चित, अंतिम निर्णय लवकरच जाहीर. केंद्रीय निवडणूक आयोगाने गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या सहा राज्यांमधील गृहसचिवांना हटवण्याचे दिले आदेश. निवडणूक आयोगानं बीएमसी आयुक्त इक्बाल सिंह चहल यांच्यासह अतिरिक्त आयुक्त, उपायुक्तांना हटवलं. बदल्या न केल्याने निवडणूक आयोगाची नाराजी. भावाच्या विरोधात भावाला उभं करण्याचा शरद पवारांचा कुटील डाव. पवार कुटुंबातील वाढत्या वादावर अमोल मिटकरींची प्रतिक्रिया.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
सांगलीची जागा आम्ही ठाकरे गटाला सोडणार नाही, टोकाची भूमिका घ्यावी लागली तरी चालेल, विश्वजीत कदमांची काँग्रेस वरिष्ठांकडे मागणी. भाजपकडून वीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाल्यानंतर आता शिवसेना शिंदे गटाचे पहिले दहा उमेदवार निश्चित, पहिली यादी आज जाहीर होण्याची शक्यता. रामदास आठवले म्हणाले, रिपाईला Maharashtra त दोन जागा मिळण्याची अपेक्षा आहे, पण जर तसं झालं नाही तरी मी त्यांची साथ सोडणार नाही. रशियात पुन्हा व्लादिमीर पुतीन यांचंच सरकार, तब्बल अठ्ठ्याऐंशी टक्के मतांनी जिंकली अध्यक्षपदाची निवडणूक. मी कधीही पंतप्रधानपदाच्या शर्यतीत नव्हतो, मी आज जो काही आहे त्याने मी समाधानी आहे, नितीन गडकरींची प्रतिक्रिया.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
खोटे जात प्रमाणपत्र असणाऱ्याला घरी बसवणार, खासदार नवनीत राणा विरोधात अमरावती जिल्ह्यातील आंबेडकरी संघटना आक्रमक. शरद पवार म्हणाले, मोदी की गॅरंटी चालणार नाही, आता भाजपला चले जाव म्हणण्याची वेळ आली आहे. मानसिक छळ करताय म्हणत स्टेटसवर आरोपींची नावे लिहून माढ्यात युवकाची आत्महत्या, कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मनोज जरांगे पाटील यांच्यावर बीडमध्ये आतापर्यंत नऊ गुन्हे दाखल, शिरूर पोलिसांनी नोटीस बजावली.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.